नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे अकरा जुलै दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? I C सीचे नवीन सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सर्वप्रथम I C C International Cricket Council C E O Chief Executive Officer असं याचे फुल फॉर्म होतात. तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी संजोग गुप्ता असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? संजोग गुप्ता असं त्यांचं नाव आहे. I C सीचे नवीन सीईओ म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? अलीकडेच कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्काराने आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी नामिबिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, नामिबिया या देशाचा जो काही सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे त्यांनी या ठिकाणी सन्मानित करण्यात आला आहे. कोणाला? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना. टोटल जर तुम्हाला असं विचारलं आतापर्यंत म्हणजे आजच्या तारखेपर्यंत किती या ठिकाणी ग्लोबल ऑनर्सने सन्मानित करण्यात आलं आहे नरेंद्र मोदी यांना, तर टोटल सत्तावीस. लक्षात घ्या, दोन तीन पॉईंट लिहून घ्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना नामिबियाचे वर्तमानमधील अध्यक्ष नेतृत्व नंदी नदेतवाह यांच्या हस्ते नामिबियाचा सर्वोच्च नागरी सन्मान the Order of the Most Ancient Welwitschia Mirabilis या पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. हा पुरस्कार प्राप्त करणारे नरेंद्र मोदी हे पहिलेच भारतीय ठरले आहेत, त्याच्यामुळे हा प्रश्न अजून महत्त्वाचा ठरतो. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना या ठिकाणी मिळालेला हा सत्ताविसावा आंतरराष्ट्रीय सन्मान आहे, ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. याच्यावरती जर सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा. त्याच्यामध्ये आपण हे तर पाहूच पाहू कोणत्या देशाने या ठिकाणी पुरस्कार दिला, परंतु त्या देशाचे वर्तमानमधील अध्यक्ष कोण आहेत किंवा राष्ट्रपती कोण आहेत, पंतप्रधान कोण आहेत, चलन काय आहे, त्यानंतर राजधानी काय आहे, या देखील गोष्टी त्याच्यामध्ये आपण कव्हर करू. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. दरवर्षी जागतिक लोकसंख्या दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? वर्ल्ड पॉप्युलेशन डे हा दरवर्षी केव्हा असतो? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आजच्याच दिवशी अकरा जुलैला आपण दरवर्षी या ठिकाणी जागतिक लोकसंख्या दिवस म्हणून साजरा करतो. एक पॉइंट लिहून घ्या. हा दिवस साजरा करण्याचा मागचा मुख्य उद्देश जगातील वाढत्या लोकसंख्येमुळे निर्माण होणाऱ्या समस्यांवरती लोकांना जागरूक करणे आणि त्यावरती विचार करणे याच्यासाठी दरवर्षी आपण या ठिकाणी अकरा जुलैला जागतिक लोकसंख्या दिवस म्हणून साजरा करतो. ठीक आहे, या वर्षाची दोन हजार पंचवीसची थीम काय आहे तर लिहून घ्या, empowering young people to create the families they want in a fair and hopeful world. अशा प्रकारची थीम आहे दोन हजार पंचवीससाठी. ठीक आहे, सुरुवातीलाच आपण या ठिकाणी माहिती घेतली आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक जुलैला भरपूर दिवस असतात, जसं की राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, सी ए दिवस, जी एस टी दिवस, वसंतराव नाईक यांची जयंती, महाराष्ट्र कृषी दिवस आणि एस बी आय स्थापना दिवस. दोन जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, तीन जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलैमधील पहिल्या शनिवारी म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये पाच जुलैला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस आहे. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, बारा जुलै जागतिक मलाला दिवस, सतरा जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, अठरा जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, वीस जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, तेवीस जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस, अठ्ठावीस जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि एकोणतीस जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. शहरी गरीब महिलांना डिजिटली सक्षम करण्यासाठी कोणत्या भारतीय राज्याने डिजी लक्ष्मी योजना, डिजी लक्ष्मी स्कीम नावाची योजना या ठिकाणी सुरू केली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर या ठिकाणी आंध्र प्रदेश राज्य सरकारने डिजी लक्ष्मी योजना सुरू केली आहे. पॉईंट लिहून घ्या, शहरी गरीब महिलांना डिजिटल सेवा देऊन उदरनिर्वाह करण्यासाठी मदत करण्यासाठी सरकारने डिजी लक्ष्मी नावाची योजना सुरू केली आहे. किंवा सिम्पली लक्षात ठेवा, शहरी गरीब महिलांना डिजिटली सक्षम करण्यासाठी डिजी लक्ष्मी नावाची योजना सुरू केली आहे. डिजी लक्ष्मी योजना, डिजी म्हणजे डिजिटल, लक्ष्मी म्हणजे आपल्या महिला आणि योजना, बरोबर. तर महिलांना डिजिटली सक्षम करण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. आंध्र प्रदेश ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे त्रेपन्नला झाली, मुख्यमंत्री आहेत एन चंद्राबाबू नायडू, राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर, राजधानी आहे अमरावती. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत व्यंकटेश्वरा, पापीकोंडा, राजीव गांधी. तीन महत्त्वाचे धरण आहेत सोमशिला, श्रीशैल्यम, नागार्जुन सागर. एक पॉईंट लिहून घ्या, सतीश धवन स्पेस सेंटर जे की श्रीहरिकोटा या ठिकाणी स्थित आहे, हे देखील आंध्र प्रदेश राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. पाहूया पुढचा प्रश्न, या ठिकाणी डब्ल्यू एम पी एल म्हणजेच काय, वुमन्स महाराष्ट्र प्रीमियर लीग, महिला महाराष्ट्र प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसचं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पुणे वॉरियर्सने सोलापूर स्मॅशर्सचा या ठिकाणी पराभव करत ही जी काही महिला महाराष्ट्र प्रीमियर लीग झाली दोन हजार पंचवीस मधील संस्करण आवृत्ती, त्याचं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. महाराष्ट्रातील एक्झामच्या दृष्टिकोनातून हा प्रश्न महत्त्वाचा आहे. ठीक आहे, प्रश्न आहे क्रीडा स्पर्धेबद्दल. तर झालेल्या बाकीच्या जे काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या लेटेस्ट स्पर्धा आहेत त्याचे विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. नेशन्स लीग दोन हजार पंचवीस मध्ये चॅम्पियन ठरला आहे पोर्तुगाल. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप जिंकली आहे दक्षिण आफ्रिकेने. अल्टिमेट टेबल टेनिस जिंकला आहे यू मुंबाने. पॅरिस डायमंड लीगमध्ये दोन हजार पंचवीसच्या सुवर्णपदक जिंकलं आहे गोल्डन बॉय नीरज चोप्राने. M P L Maharashtra premier league दोन हजार पंचवीसमध्ये विजेतेपद ईगल नाशिक टायटन्सने जिंकलं आहे. रग्बी प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसचं विजेतेपद चेन्नई बुल्सने जिंकलं आहे. भारताची पहिली जागतिक भालाफेक स्पर्धा एन सी क्लासिक दोन हजार पंचवीसमध्ये सुवर्णपदक जिंकलं आहे नीरज चोप्राने. आणि महिला महाराष्ट्र प्रीमियर लीग किंवा महाराष्ट्र महिला प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसचं विजेतेपद पुणेनं या ठिकाणी जिंकलं आहे सोलापूरचा पराभव करत. पुढचा प्रश्न, जगातील चौथा सर्वात मोठा जैव इंधन ग्राहक कोण बनलेला आहे? जैव इंधन ग्राहक म्हणजेच कन्झम्पशनवाला देश. पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. चौथा देश बनला आहे भारत, तिसरा देश आहे इंडोनेशिया, दुसरा देश आहे ब्राझील आणि पहिला देश आहे या ठिकाणी अमेरिका. अमेरिका पहिला आणि भारत चौथा. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, लोकप्रिय मत्स्यपालन प्रकल्पाअंतर्गत उत्कृष्ट कामगिरीसाठी कोणत्या जिल्ह्याने केरळ मत्स्य व्यवसाय विभाग उत्कृष्टता पुरस्कार दोन हजार पंचवीस हा पुरस्कार जिंकलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी, कासारगोड नावाचे एक डिस्ट्रिक्ट आहे, जिल्हा आहे, त्या जिल्ह्याने लोकप्रिय मत्स्यपालन प्रकल्पाअंतर्गत उत्कृष्ट कामगिरीसाठी या कासारगोड जिल्ह्याने केरळ मत्स्य व्यवसाय विभाग उत्कृष्टता पुरस्कार दोन हजार पंचवीस जिंकला आहे. पॉइंट लिहून घ्या, त्यांच्या या उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. कोणत्या राज्यातील विभागाने? केरळ राज्यातील. केरळ स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. मुख्यमंत्री आहेत पिनराई विजयन, राज्यपाल आहेत राजेंद्र आर्लेकर, राजधानी आहे तिरुवनंतपुरम. सहा महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत इरविकुलम, मठिकेतन, अनमुडी, पामबदुम, पेरियार आणि सायलेंट व्हॅली. आणि चार महत्वाचे धरण आहेत इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडाळा. पाहूया पुढचा प्रश्न, एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कोणता देश युरोझोनचा एकविसावा सदस्य देश बनणार आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बी फॉर बल्गेरिया नावाचा देश या ठिकाणी एकविसावा सदस्य देश बनणार आहे. कशाचा? तर युरोझोनचा. कधी? एक जानेवारी दोन हजार सव्वीसला. यामुळे बल्गेरिया युरोझोनचा एकविसावा सदस्य होणार आहे.
बल्गेरियापूर्वी युरोझोनमध्ये सामील होणारा शेवटचा देश आहे, म्हणजेच विसावा देश होता दोन हजार तेवीस मध्ये क्रोएशिया असं त्या देशाचं नाव आहे. पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार तीस पर्यंत भारत आणि ब्राझीलसाठी कोणते नवीन द्विपक्षीय व्यापार लक्ष्य ठेवलेले आहेत, म्हणजे एम्स या ठिकाणी ठेवलेले आहेत. आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, वीस अब्ज यू एस डी डॉलर एवढं या ठिकाणी द्विपक्षीय दोन देशांमध्ये व्यापाराचं लक्ष या ठिकाणी ठेवलेलं आहे. वर्तमानमधील जो काही व्यापार आहे तो किती आहे, तर बारा पूर्णांक दोन अब्ज डॉलर्स इतका आहे. कोणत्या दोन देशांतर्गत? भारत आणि ब्राझील या देशांतर्गत. ब्राझील कोणत्या कॉन्टिनेंटमध्ये हा देश येतो, तर दक्षिण अमेरिका या खंडामध्ये हा देश येतो. वर्तमानमधील अध्यक्ष आहेत लुईज इन्सॅओ लुला दा सिल्वा. राजधानी आहे ब्राझिलिया आणि चलन वापरलं जातं ब्राझिलियन रिअल असं या ठिकाणी चलनाचं नाव आहे. पुढचा प्रश्न, ऐतिहासिक युती करारानंतर जेनिफर सिमन्स कोणत्या देशाच्या पहिल्या महिला अध्यक्षा म्हणून निवडल्या गेलेल्या आहेत? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सुरिनाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, ऐतिहासिक युती करार झाला, त्याच्यानंतर जेनिफर सिमन्स या सुरिनाम देशाच्या पहिल्या महिला अध्यक्षा म्हणून निवडल्या आहेत. दक्षिण अमेरिकन देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती आहेत, त्याच्यामुळे या ठिकाणी प्रश्न विचारला जाऊ शकतो. हा जो काही सुरिनाम देश आहे तो दक्षिण अमेरिका या खंडामध्ये येतो. चलन आहे सुरिनाम डॉलर, राजधानी आहे पारामारिबो. एक पॉइंट लिहून घ्या, राष्ट्रपती चंद्रिका प्रसाद संतोखी यांच्या हस्ते नुकतेच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना सुरिनाम देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. ही देखील गोष्ट तुम्हाला रिव्हिजनच्या स्वरूपामध्ये घ्यायची आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा. इस्रोने Gaganyaan service module propulsion system, ज्याला बोलता येईल S M P S service module propulsion system च्या दोन हॉट चाचण्या यशस्वीरित्या कधी केलेल्या आहेत? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, तीन जुलै दोन हजार पंचवीसला इस्रोने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो गगनयान सर्व्हिस मॉड्यूल प्रोपल्शन सिस्टमच्या दोन हॉट चाचण्या यशस्वीरित्या कधी या ठिकाणी केलेल्या आहेत, तर तीन जुलै दोन हजार पंचवीसला. मी बऱ्याच वेळेला सांगतो इस्रोबद्दल इसरून जायचं नाही. मला सांगा आता कमेंट बॉक्समध्ये इस्रोचा फुल फॉर्म काय आहे, इस्रोची स्थापना केव्हा झाली, इस्रोचं मुख्यालय कुठे आहे आणि इस्रोचे वर्तमानमधील चेअरमॅन कोण आहेत. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणी नुकतेच पार पडलेला कॉन कॅकॅफ गोल्ड कप दोन हजार पंचवीसचे विजेतेपद जिंकलेलं आहे? कॉन कॅकॅफ, पहा या ठिकाणी C O N C A C A F हा जो काही या ठिकाणी कप आहे त्याचं विजेतेपद जिंकलेलं आहे. तर पर्याय क्रमांक बी मेक्सिको हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. शेवटचा प्रश्न, नीती आयोगाने जारी केलेल्या ईशान्य प्रदेश जिल्हा एस डी जी निर्देशांक दोन हजार तेवीस चोवीस मध्ये कोणत्या तीन राज्यांना फ्रंट रनर्स म्हणून मान्यता देण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक D all of the above, वरील सर्व हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए मिझोरम, पर्याय क्रमांक बी सिक्कीम, पर्याय क्रमांक सी त्रिपुरा.
हा जो काही निर्देशांक आहे तो आरोग्य, शिक्षण, पाणी आणि आर्थिक वाढ, इकॉनॉमिक ग्रोथ यासारख्या प्रमुख निर्देशकांच्या प्रगतीचा मागोवा घेतो. एस डी जी म्हणजे काय? सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स, मराठीमध्ये म्हणता येईल शाश्वत विकास उद्दिष्टे. क्लिअर झाले सर्व गोष्टी? ठीक आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, खालीलपैकी कोणते राज्य रेशनसाठी फेस I D वापरणारे पहिले राज्य बनलेले आहे? तमिळनाडू, राजस्थान, गुजरात की हिमाचल प्रदेश? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. जुलै महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जुलैला भरपूर दिवस असतात, जसं की राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, सी ए दिवस, जी एस टी दिवस, वसंतराव नाईक यांची जयंती, महाराष्ट्र कृषी दिवस आणि एस बी आय स्थापना दिवस. दोन जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, तीन जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलैमधील पहिल्या शनिवारी म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये पाच जुलैला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस आहे. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, बारा जुलै जागतिक मलाला दिवस, सतरा जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, अठरा जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, वीस जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, तेवीस जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस, अठ्ठावीस जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि एकोणतीस जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. क्लिअर?